सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर येथील एक शहर एक भीमजन्मोत्सव समिती अध्यक्षपदी संतोष काळे तर कार्याध्यक्षपदी भावेश पवार. सातपूर येथील दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजऱ्या होणाऱ्या एक शहर एक भीम महोत्सव या समितीच्या अध्यक्षपदी संतोष काळे, कार्याध्यक्षपदी भावेश पवार, उपाध्यक्षपदी हर्षाताई दोंदे, खजिनदारपदी काळू काळे यांची निवड करण्यात आली. तर या कार्यक्रम समितीच्या अध्यक्षस्थानी कुमारी मायाताई काळे यांची निवड करण्यात आली. सातपूर शहरातील भीम महोत्सव समितीच्या कार्यकारिणीची निवड दोनच दिवसापूर्वी संपन्न झालेली आहे आणि त्यानिमित्ताने हे सर्व पदाधिकारी, मार्गदर्शक या ठिकाणी आहेत. यावर्षीच्या अध्यक्षपदी संतोष काळे यांची निवड झालेली आहे. या कार्यकारिणीविषयी आणि यावर्षीच्या उत्सवाविषयी मी रवीनाना काळे यांना विनंती करतो की आपण याविषयी माहिती द्यावी.
काल दुपारी 12 वाजता भीम महोत्सव सातपूर शहर याची मीटिंग काल झाली. त्या मीटिंगमध्ये सातपूर शहरातील विविध भागातून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित झाले होते. 7-8 नगरसेवक त्या ठिकाणी मीटिंगला उपस्थित होते. सर्व कोर कमिटीने मिळून संतोष मधुकर काळे यांची एकमताने अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी भावेश पवार यांची नेमणूक करण्यात आली. उपाध्यक्षपदी हर्षदा अविनाश दोंदे यांची निवड करण्यात आली व अतिशय महत्त्वाची जिम्मेदारी म्हणून म्हणजे खजिनदार पदाची नेमणूक ही काळू लहूजी काळे यांचं एकमताने नाव त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. या मीटिंगला सर्व शहरातील भीमसैनिक मोठ्या उत्साहाने सामील होते. या मीटिंगचं महत्त्व असं आहे, या मीटिंगमध्ये शिंदेशाही हा भीमगीतांचा कार्यक्रम करण्याचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. हा कार्यक्रम SI हॉस्पिटलच्या मागील आंबेडकर ग्राउंड येथे करण्यात येणार आहे. विशेषतः म्हणजे या कार्यक्रमासाठी अतिशय मोलाचं योगदान आमच्या भगिनी मायाताई निवृत्ती काळे यांनी केले. त्यांची कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी देखील सर्वानुमते कोर कमिटीने नेमणूक केलेली आहे. हा कार्यक्रम, हा भीमोत्सव अतिशय जल्लोषात साजरा होणार आहे. प्रत्येक जाती धर्माचे लोक या भीमोत्सवामध्ये सामील होत आहेत. तन मन धनाने सर्व लोक आम्हाला मदत करतायत. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आंबेडकर पुतळा, जो मानाचा पुतळा आहे, अधिकृत पुतळा आहे सातपूर शहरातील, त्या पुतळ्याला प्रचंड असा देखावा करण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी त्यानिमित्ताने 12, 13, 14 या दिवशी या पुतळ्याला भेट द्यावी, त्याचं दर्शन करावं अशी सर्वांना विनंती करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा छत्रपती शाहू महाराजांचा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा माता रमाबाईचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
जय जिजाऊ.
जय ज्योती.
या निमित्ताने आयोजित बैठकीस माजी नगरसेवक योगेश शेवरे, प्रकाश पगारे, भिवानंद काळे, रवीनाना काळे, प्रकाश महाजन, रवींद्र धिवरे, अमर काळे, आशू काळे, पवन दोंदे, हर्षल काळे, गौरव जाधव, मोगल काळे, रमेश तात्या काळे, शिवाजी काळे, अरुण काळे, वसंत पंडित, अविनाश पगारे, रवींद्र काळे, अविनाश शिंदे, नितीन बाळानिगळ, हनुमंत काळे, निलेश बंधुरे, गजानन दिपके, विकास भालेराव, सौ सुजाता काळे, उर्मिला गायकवाड, वैशाली पगारे, वंदन मोरे, दीपक सोनवणे, गणेश जगताप, विक्रम काळे, छोटू काळे, भीमराज काळे, शामराव काळे, सिद्धांत उर्फ बंटी काळे, कुणाल काळे, कुणाल गांगुर्डे, विनोद आवारे, सतीश काळे, शुभम काळे, भीमराज काळे, अक्षय उशिरे, रोहित काळे, गौतम शार्दूल, नागेश शार्दूल, आनंदा काळे, मनोज पगारे, अविनाश काळे, नंदकुमार जाधव, कबीर गांगुर्डे आदी उपस्थित होते. न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.